हाय हॅलो एव्हरीवन, मी मीना स्वागत करते माझ्या चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज इथे मी बनवणार आहे आपल्या दागिन्यांचा महाराजा म्हणजेच कोल्हापुरी साज. इथे माझ्याकडे वेगवेगळ्या 3 प्रकारमध्ये पानाड्या आहेत. त्याच्यामधून ही एक सुंदर पानाडी आहे जी मला खूप आवडली. याच्यामध्ये चेहरा आहे, पाहू शकता, जवळून दाखवते मी. आणि नंतर एक ही अशी आहे आणि ही एक, अशा या 3 प्रकारच्या आहेत. आता त्याच्यामध्ये ग्रीन आणि रेड कलरच्या असतात पानाड्या असतात, पण त्या माझ्याकडे नाही आहेत, तर त्याच्याऐवजी मी या चंद्रकोर यूज करणार आहे. आणि मध्ये यूज करण्यासाठी हे पेंडंट आहे माझ्याकडे. तसंच हे जव मोती म्हणजेच खरबुजा बीड्स आहेत. आता इथे मी जो ज्वेलरीचा धागा आहे तो गोंड्यामध्ये लावून घेतला आहे. 300 वर्षांची परंपरा असलेला हा कोल्हापुरी दागिना आहे. कोल्हापुरी दागिना म्हणजे कोल्हापूरच्या राजघराण्यातील स्त्रिया हा दागिना परिधान करायच्यात. स्पेशली नववधूला हा दागिना भेट म्हणून दिला जायचा तेव्हाच्या काळी. आणि तो एवढा फेमस झाला की प्रत्येक महाराष्ट्रीयन स्त्रीला हा दागिना हवा हवासा वाटतो. परंपरेनुसार तो 21 किंवा 24 पानाड्या वापरून बनवला जायचा. भगवान विष्णूच्या दशावतारामधील पात्रांचं प्रतीक असतात या प्रत्येक पानाड्या. तर मी स्टार्ट करते. प्रत्येकी एक एक अशा तिन्ही पानाड्या मी घालणार आहे. याच्यामध्ये थोडं हे बाजूला करते, सॉरी, प्रत्येक वेळी माझी गडबड होते, मी मधी मोती टाकायला विसरून जाते. या पानाड्या ज्या आहेत त्या लाखेपासून बनवल्या जायच्या आणि त्याच्यावरती सोन्याच्या पत्र्याचा मुलामा दिला जायचा. हे असं.
कालांतराने याच्यामध्ये नाविन्य पाहायला भेटतं आपल्याला. पूर्वी फक्त हा सोन्याच्या मोत्यांमध्ये बनवला जायचा, हे जे मोती आहेत जव मोती, परंतु आता आपल्याला हा मोत्यांमध्येही पाहायला येतो, व्हाईट मोत्यांमध्ये, क्रीम मोत्यांमध्ये. जसं कस्टमरचं कस्टमाइज जसं करतात लोकं तसा बनवून भेटतो. त्याच्यानंतर परत एक खरबुजा मोती. बऱ्याच दिवसांपासूनचा हा दागिना बनवायची माझी इच्छा होती आणि फायनली आज मी तो बनवते. त्याच्यानंतर ही माझी फेवरेट असं हे थोडं मी बाजूला करते. त्याच्यानंतर परत एक खरबुजा मोती आणि त्याच्यानंतर एक चंद्रकोर. दोन्ही बाजूला 18 18 म्हणजे 36 पानाड्या यूज करून मी हा बनवणार आहे. तर इथे मला गॅप पडतोय, त्याच्यामुळे मला इथे 2 मोती टाकावे लागतील. इथे पाहू शकता तुम्ही किती सुंदर वाटतोय. इथे एक लाईन माझी बनवून झाली एक साईड. आता मी दुसरी साईड यूज बनवते, हे पाहू शकतात. तर मगाशी तुम्हाला मी सांगायला विसरली, याच्यामध्ये विष्णूचे दशावतार मधले 10 रूपं, तसंच 8 अष्टपैलू, एक पाचूरत्न आणि एक पेंडंट अशा बरोबर 21 पेंडंट म्हणजे पानाड्या असतात. आणि हल्ली झालं आहे असं की सोन्याने मुसंडी मारल्यामुळे हे आपल्याला इझिली मायक्रोपॉलिशमध्ये किंवा ब्रासमध्ये ह्या पानाड्या ज्या आहेत त्या आपल्याला इझिली मिळतात मार्केटमध्ये. आणि बेस्ट ऑप्शन आहे म्हणजे सोनं वापरण्याच्या ऐवजी याचाही जवळजवळ सोन्यासारखाच लूक येतो आणि खूप छान वाटतो. पावित्र्याचं आणि समृद्धीचं प्रतीक असलेला हा आपला parampaarik दागिना आहे. आता मी दुसरी साईड बनवून घेते. आता याच्यामध्ये बेलपान आणि parampaarik हा कोल्हापुरी साज जो आहे तो आपला इथे होणारच आहे. तसंच जोंधळमणी आणि पुतळी हार हे 2 बाकी आहेत. नेक्स्ट व्हिडिओजमध्ये तुम्हाला ते पाहायला भेटेल.
तर कसा वाटतोय तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? तुम्हाला जर याच्याबद्दल आणखीन काही माहिती असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकतात. तसंच आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तुम्ही तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथे एक करायचं आहे. आता इकडून आपण 1 2 3 अशा याच्या पानाड्या आहेत किंवा पेंडंट छोटे छोटे, तर आपल्याला इथून ते रिव्हर्समध्ये जायचं आहे. म्हणजे आता ही या साईडला आहे तर ही इथून इकडे या साईडला, म्हणजे आता इथे स्टार्टिंगला ही जी चेहरावाली मी तुम्हाला दाखवली होती, एक मिनिट, ही वाली, तर आता ही येणार आहे इथे स्टार्टिंगला. इथे स्टार्टिंगला पहिलं स्टार्ट केल्यापासून आपण मी ही वाली यूज केली तर इथून ही येणार, म्हणजे दोन्ही साईडला सेम सेम होईल. आणि या मोत्यांना जव मोती का, कारण हे जवसाच्या आकाराचे म्हणजे जवसासारखे दिसतात हे मोती, म्हणून याला जव मोती म्हणतात. पाहू शकतात हे असं मध्ये जे पेंडंट आहे म्हणजे ही जी मधली पानाडे आहे ती जशी आहे तशीच आपल्याला घालायची याच्यामध्ये, फक्त या दोन चेंज करायचे आहेत, म्हणजे याची जागा जी आहे ती चेंज करायची. इथे जवळजवळ जवळ कंप्लीट झालाय. वाव, किती सुंदर वाटतोय. आता याला फक्त आपल्याला इथून असा जरीचा जो धागा आहे हा आपल्याकडे तो लावायचा आहे. मैत्रिणींनो, मला जेवढी माहिती होती जशी तशी मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे या हाराबद्दल. तुम्हाला जर याच्याबद्दल आणखीन काही माहिती असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पूर्वीच्या काळी हा दागिना बनवण्यासाठी जवळजवळ एक हप्त्याचा कालावधी लागायचा, कारण या ज्या पानाड्या आहेत हे सगळं मटेरियल बनवण्यामध्ये आणि हा पूर्णपणे हँडमेड म्हणजे हाताने बनवला जातो, त्याच्यामुळे हे सगळं बनवण्यामध्ये कारागिरांचा जवळजवळ एक हप्ता जायचा. त्याच्यामुळे त्याची प्राईज ही सर्वसामान्य घरातील महिलांना परवडण्यासारखी नव्हतीच. त्यामुळे हा दागिना राजघराण्यातील स्त्रियांकडेच जास्त अवेलेबल असायचा. पाहू शकतात याचा केवढा हेवी आहे हा. आता याला मी जरीचा थ्रेड लावून घेते.
आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसंच फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता हा जो थ्रेड आहे तो मी इथून लावून घेते असा. इथे आपला हा साज पूर्णपणे बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला मी क्लोज लुक दाखवते. पाहू शकतात किती सुंदर वाटतंय, बघू शकतात. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसंच आजचा हा कोल्हापुरी साजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. Thank you. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.